गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. महायुतीचा महाशो की महाफियास्को? धनुष्यबाण कमळाची 100 मीटरवर भेट, शिंदेची दांडी आणि कार्यकर्त्यांची पाठ. जळगाव. महायुतीच्या भव्य रोड शोमध्ये शक्ती प्रदर्शनाची अपेक्षा होती, मात्र प्रत्यक्षात शहरवासियांनी पाहिला तो राजकीय संभ्रमाचा रोड शो. धनुष्यबाण उमेदवार आणि कमळ घड्याळ यांच्या अवघ्या 100 मीटरचे अंतर, पण कार्यकर्त्यांमध्ये मात्र मैलोन मैल दुरावा असे चित्र जळगावकरांच्या रस्त्यावर दिसून आले. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून आयोजित करण्यात आलेला रोड शो वातावरण निर्मितीच्या गजरात हरवून गेला. बॅनर, पोस्टर, सोशल मीडियावरील जोरदार प्रचार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार या घोषणांनी शहर भरवून टाकलेले होते. मात्र ऐनवेळी शिंदेंनी जळगावला रामराम ठोकल्याने कार्यकर्त्यांचा उत्साहही त्यांच्यासोबतच निघून गेला. शिंदे नाही, उत्साह नाही. रोड शोचे प्रमुख आकर्षण असलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक अनुपस्थित राहिल्याने कार्यक्रमाची हवा आधीच निघाली. नेतेच येणार नाही तर आम्ही कशाला, असा सवाल करत अनेक कार्यकर्त्यांनी कार्यक्रमस्थळी पाठ फिरवली. परिणामी रोड शो कमी आणि रोडवरील शोबाजी जास्त असे दृश्य पाहायला मिळाले. उदय सामंतांचे भाषण आणि रिकाम्या खुर्च्या. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी भाषण सुरू केले खरे, पण श्रोते मात्र भाषण ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हते. भाषण सुरू असतानाच कार्यकर्त्यांनी मैदान रिकामे करण्यास सुरुवात केली. काहींनी पाठ फिरवली तर काहींनी नेतृत्व बदलले, मूडही बदलला असे कृतीतून दाखवून दिले. सत्तेधाऱ्यांचा शो, पण शक्ती कुठे? पालकमंत्री गुलाबराव पाटील, भाजप आमदार राजूमामा भोळे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. मात्र उपस्थिती असूनही गर्दी नव्हती आणि हाच रोड शोचा सर्वात मोठा राजकीय टोला ठरला. सत्ताधारी असूनही कार्यकर्त्यांची नगण्य उपस्थिती ही शिवसेनेच्या स्थानिक संघटनात्मक ताकदीवर प्रश्नचिन्ह उभे करणारी आहे. निवडणुकीपूर्वी इशारा. महानगरपालिका निवडणुकीसाठी मूड सेट करणारा कार्यक्रम म्हणून या रोड शोकडे पाहिला जात आहे. मात्र प्रत्यक्षात हा शो शिवसेनेसाठी मूड ऑफ ठरला गेला. एकनाथ शिंदे गट आणि स्थानिक नेतृत्वातील समन्वयाचा अभाव, कार्यकर्त्यांमधील असंतोष आणि नाराजी उघडपणे समोर आली. राजकारणात शक्तीप्रदर्शन महत्त्वाचे असते, पण जळगावच्या या रोड शोने एक गोष्ट स्पष्ट केली: नेते दूर, कार्यकर्ते नाराज आणि मतदार संभ्रमात असे चित्र पाहावयास मिळाले. याचबरोबर बातमीपत्र संपले.